म्हणून बाकी ही परिस्थिती आहे. पण तुम्ही खूप छान, म्हणजे लहान मुलं पण बिचारे इथेच थांबले, बरं वाटलं ते. आम्ही होतो ना रे, ए बाबू. शेवटी शेवटी बेस वाढतं कशाचो? तो चेंज आहे ना त्याचा चाटी. आम्ही होते कुठलं तरी. कमी कर, कमी कर झालं त्यावर. कुठले सिरियल ते त्यांनी आता सांगितलं. रात्रीचे खेळ चाले, परत गाव गाता गझली. एक गाव गाता गझल येतो बघ. गारणया गोड मानून घे रे बाबा रवणता. पिढा पिढा कडू पोरा टोरा ठेवू कोशाला आम्ही होते. बायको गेली पळान म्हणान फिरता असो गोळो, भैराईच्या डोंगरावर गावाचो डोलो, झिंगाटवर नाचता बारक्याचो कोको, नाम्याच्या चेडवाचो प्रसादाची टाको, अन्नाच्या अमराईत वाघ घुसलो, अन्नाच्या अमराईत वाघ घुसलो, लोटो टाकून. सिरियल त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हॅलो, काय खूप उत्कृष्ट बुवाने पण खूप छान, काय ते म्हणतात, समाज प्रबोधन केलं. कसलं समाज प्रबोधन, भारी काय ते केलं. प्रत्येकाच्या नशिबात असतात ना तितके गावतात, मागान गावत नाही तसे. हा, आता काय प्रत्येकाला मी सांगितलं मगाशी, कर्म इथेच करायचं आणि इथेच फेडायचं. तुमका विषय सांगणार नव्हतं त्याचं माझं त्या दिवशीचं, पण नेमकं तुम्ही ऐकता, फक्त एक विषय सांगतो आणि मग संपवतो.
आम्ही दोघांची बारी आमची परवा भांडुपला होती आणि आम्ही तिकीट मिळाली नाही आम्हाला ट्रेनची. तर मी म्हटलं एक काम करूया, आपण पुणा मार्गे ST नेऊया, पुण्याला जाऊया आणि तिथून ST मिळतात, लक्झरी मिळतील. म्हणून आम्ही दोघेजण त्या पुण्याच्या STमध्ये बसलो. ह्यो खिडकीच्या बाजूक बसलो, त्याच्या बाजूक मी. आणि लोणावळा स्टेशनवर जेव्हा गाडी थांबली तेव्हा ह्यो काय करी, खिशातसून चिल्लर काढी, मोजी आणि परत खिशात ठेवी. लोणावळा स्टेशनवर ती गाडी थांबली तेव्हा ते कुरकुरेवाले आले, त्याच्यात आईस्क्रीमवाले आले, उसाचा रस, पेपर पेपर पेपरवाला. तुम्ही म्हटलं काढता नाही का, मी म्हटलं काहीतरी प्रॉब्लेम असेल, मोजत असेल. ST conductor येऊन जशी ST निघाली तसं आहे ना खिडकीतून हात बाहेर काढले आणि पेपरवाल्या हात, काय चाललंय रे, पेपरवाल्याक हात मारल्यान, ए पेपरवाला पेपरवाला. तोपर्यंत बिचारतो पेपरवाला धावत इलो, ह्यांना ती चिल्लर होती ती मुठीतली त्याच्या मुठीत दिल्यान, त्यांना ह्याच्या पेपर खिडकीतून अंगार फेकल्यान. गाडी जशी पुढे जाऊ लागली मी त्या काय विचारते, समीर अरे तो मगाशी बिचारो आतमध्ये इलो तेव्हा पेपर घ्यायचो होतो ना, त्याका धावाक कित्या लावलंस? तर नाही म्हणतो तुमका लय समाजता झाला काय? तर म्हणते चिल्लर होती ना त्याच्यातला 2 रुपयाचा नाना खोटा होता तर ढकलून दिले म्हणून सांगले. 2 रुपयाचा नाना, 2 रुपयासाठी या माणसाने त्या माणसाने धावलं. म्हटलं काय बोलायचा? तू म्हटला काय तर कर. ह्यो पेपर वाचूक सुरुवात केल्यान मी आपण गप्प बसले. 1 किलोमीटर गेल्यानंतर ह्यो पेपर वाचता वाचता हसाक लागलो. म्हटलं हसतं किती रे? तर नाही माझ्या कर्माक रडतोय. तुम्ही सांगताच तर करा, हय करायचं आणि हय फेडायचा. झाला काय म्हणता? त्याका म्हणता 2 रुपयाचा नाना मी खोटा दिलोय, ते मेल्यान पेपर माका कालचो दिल्यान म्हणून सांगलं. अरे काय कोणाची जाती वाली अवस्था. चला ठीक आहे. गदगदता हा काय झालं रे? बापरे बाबा. अभंग घेतो, खूप वेळ बोलू शकतो, खूप वेळ म्हणजे खूप वेळ बोलू शकतो. आणि तुम्ही मायबाप प्रेक्षक त्या पद्धतीचे आहात, बरोबर ना? कालची भांडूपची पण बारी विचारा, एवढी गर्दी होती भयानक. त्या उत्साही उत्साही मंडळ ना, बरोबर ना, उत्साही मित्रमंडळ, भयानक गर्दी होती अगदी शेवटपर्यंत.
उत्साही उत्साही कोकण नगारा.
आम्ही संपवली बारी लोक असताना, तशी आज बारी आम्ही संपवतलो, म्हणजे लवकर संपवणं, कारण दररोजची जागरण आहे, आवाज बसतो, त्रास होतो. तो मोठो गायक हा. फतेह अली खान तडे मेलो ह्यो जन्मा केलो हा. <laughs> चला ठीक आहे. आ आ आ आ भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती धावूया अधुरी एक कहाणी, अर्ध्यावरती धावूया अधुरी एक कहाणी, अर्ध्यावरती धावूया. वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी.
विठ्ठल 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 विठ्ठल
रंगी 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 रंगी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हॅलो. सुखाचा सोहळा करुणी दिवाळी,
सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, सुखाचा सोहळा करुणी दिवाळी.
प्रेमे वनमाळी चित्ती धरू, प्रेमे वनमाळी चित्ती धरू,
प्रेमे वनमाळी चित्ती धरू, प्रेमे वनमाळी चित्ती धरू.
धरू चित्ती धरू, धरू चित्ती धरू. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
रंगी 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 रंगी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नामाची आवडे न पिऊ सर्वथा, नामाची आवडे न पिऊ सर्वथा. कळी काळ माता सोटे मारू, कळी काळ माता सोटे मारू,
कळी काळ माझा सोटे मारू, कळी काळ माझा सोटे मारू.
मारू सोटे मारू, मारू सोटे मारू.
विठ्ठल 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 विठ्ठल
रंगी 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 रंगी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा, सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा.
सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा, सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा.
तेने भक्ती द्वारा ओळखती, तेने भक्ती द्वारा ओळखती.
तेने भक्ती द्वारा ओळखती, तेने भक्ती द्वारा ओळखती.
द्वारा ओळखती, द्वारा ओळखती.
विठ्ठल विठ्ठल
रंगी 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 रंगी.
विठ्ठल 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 विठ्ठल. वैकुंठीचा देवा आणूया कीर्तनी, वैकुंठीचा देवा आणूया कीर्तनी.
कीर्तनी रंगी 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 रंगी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
गाऊनी गाऊ, गाऊनी गाऊ, गाऊनी गाऊ. छोटासा गजर घेतो आणि सांगता करतोय. भक्तीची गंगा वाहते बघाओ निर्मळ मनाची, भक्तीची गंगा वाहते बघाओ निर्मळ मनाची. कीर्ती गाजते कुंदे गावच्या आई विठ्ठला देवीची, कीर्ती गाजते कुंदे गावच्या आई विठ्ठला देवीची, कीर्ती गाजते कुंदे गावच्या आई विठ्ठला.
भक्तीची गंगा वाहते बघाव निर्मळ मनाची, भक्तीची गंगा वाहते बघाव निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आई विठ्ठला देवीची, कीर्ती गाजते गावच्या आई विठ्ठला देवीची, कीर्ती गाजते गावच्या आई विठ्ठला.
जिल्हा सिंधुदुर्ग कुडाळ तालुका कुंदे या इथे गावात,
आई ते
आई भवानी अवतरली विठ्ठला देवीच्या नावात. गावकऱ्यांचे भाग्य थोर, ओ गावकऱ्यांचे भाग्य थोर, पुण्याई जन्म जन्मीची, अहो पुण्याई जन्म जन्मीची. नवसाला पावते हाकेला धावते महिमा देवीचा अपार. लांबून लांबून भाविक येती फुले भक्तीची वाहतात. गावकऱ्यांचे भाग्य थोर, ओ गावकऱ्यांचे भाग्य थोर, पुण्याई जन्म जन्मीची, अहो पुण्याई जन्म जन्मीची. भक्तीची गंगा वाहते बघा निर्मळ मनाची, भक्तीची गंगा वाहते बघा निर्मळ मनाची, कीर्ती गाजते. धन्यवाद. पुन्हा एकदा या राजसत्तेची मालकी विठ्ठला देवीच्या चरणी प्रार्थना करतोय, आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो आणि उत्तरोत्तर आपल्या हातून याहीपेक्षा चांगले कार्यक्रम घडोत अशी विठ्ठला देवीच्या चरणी प्रार्थना करतोय. आपल्या सर्वांचे आभार मानतोय. साऊंड अतिशय उत्कृष्ट, त्यामुळे सुद्धा कार्यक्रम खूप छान झाला, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा, त्यांचे सुद्धा आभार मानतोय. सातारवाले आमचे भाऊजी, त्यांचे सुद्धा त्यांना शुभेच्छा देतोय, शेवटपर्यंत बिचारे थांबले, त्यांचे पण आभार मानतोय. शैलजा धुमाळ या भगिनीकडून आता जे देवीचं शेवटी गाणं म्हटलं त्याच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वागत करतो, धन्यवाद. पुंडलिका वरदे.
धन्यवाद.
Thank you.